hatkanagale Lok Sabha मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गट उमेदवार देण्यावर ठाम असून यासंबंधित महत्त्वाची बैठक आज मातोश्रीवर पार पडणार आहे. या बैठकीत hatkanagaleच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब होणार असून माजी आमदारांसह स्थानिक पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. माजी मुख्यमंत्री uddhav thackeray आणि खासदार संजय राऊत अंतिम निर्णय घेणार आहेत. दुपारी साडेबारा वाजता ही बैठक होणार असून या बैठकीत राहुल आवाडे, महाराष्ट्र क्रांती सेनेचे सुरेश पाटील, राहुल महाडिक यांच्या नावाची चाचणी केली जाणार आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांची महाविकास आघाडीमध्ये जाण्याचे शक्यता धूसर झाली आहे. अशातच शिवसेना ठाकरे गटाने hatkanagale लोकसभा मतदारसंघात गोकुळचे संचालक चेतन नरके यांच्यासमोर उमेदवारीचा प्रस्ताव ठेवला होता. मात्र हा प्रस्ताव नरके यांनी नाकारल्यानंतर ठाकरे गटाने अन्य तीन नावांची चाचपणी केली आहे. ichalkaranjiचे आमदार प्रकाश आवाडे यांचे सुपुत्र राहुल आवाडे, महाराष्ट्र क्रांती सेनेचे सुरेश पाटील आणि सांगली जिल्हा बँकेचे राहुल महाडिक यांच्या नावाची चाचपणी झाल्याची माहिती समोर येत होती. गुरुवारी शिवसेनेचे उपनेते संजय पवार यांनी राहुल आवाडे यांची भेट घेऊन उमेदवारीबाबत चर्चा केली आहे. दरम्यान आज शिवसेना ठाकरे गटाची मातोश्रीवर दुपारचे बारा वाजून तीस मिनिटे वाजता माजी आमदार आणि स्थानिक पदाधिकाऱ्यांची महत्त्वाची बैठक होणार आहे. या बैठकीसाठी माजी आमदार सुजित मिणचेकर, माजी आमदार सत्यजित सरुडकर, माजी आमदार उल्हास पाटील यांच्यासह प्रमुख पदाधिकारी रवाना झाले आहेत. या बैठकीत शिवसैनिकांच्या भावना समजून घेऊन उमेदवारीवर शिक्कामोर्तब केले जाण्याची शक्यता आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.